नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 12 नोव्हेंबर 2025 रोजी. आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कापूस बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती येथे अवकाळलेले 65 क्विंटल, कमीचा दर आहे 6500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6775 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती नंदुरबार येथे अवकाळलेले 450 क्विंटल, जास्तीत जास्त दर 6300 रुपये क्विंटल, सर्व जास्तीत जास्त दर 7070 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6300 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सावनेर येथे अवकाळलेले 1400 क्विंटल, जास्तीत दर 6750 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे किनवट येथे अवकाळलेले 36 38 क्विंटल, जास्तीत दर आहे 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6350 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती आहे भद्रावती येथे अवकाळलेले 438 क्विंटल, जास्तीत दर 7150 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 6525 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती आहे समुद्रपूर येथे अवकाळलेले 2220 क्विंटल, जास्तीत जास्त दर 7866 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट येथे अवकाळलेले 1600 क्विंटल, जास्तीत जास्त दर 7095 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6700 रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती आहे वर्धा येथे अवकाळलेले 650 क्विंटल, जास्तीत जास्त दर 7225 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6950 रुपये क्विंटल.